गणपती बाप्पा.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण, येऊन बसली दोरीला.
अरे इथे नको मारू रे बाबा.
जय भवानी, जय Shivray. Hello guys, welcome back to my YouTube channel. खूप दिवसापासून आपण भेटतोय, ब्लॉग बनवतोय, पण मीच ब्लॉगमध्ये नाही आहे, पप्पा शूट करतोय. वर्षीप्रमाणे या वर्षी सुद्धा आपण चाललो गणेश उत्सवासाठी कोकणात खामगावमध्ये माझ्या आजोळी. गणपती बाप्पा मोरया.
गणपती बाप्पा.
ये ये इथं उभा राहा.
खोबऱ्याची वाटी काढा.
बरोबर आहे.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. गणपती बाप्पा.
गणपती हलतोय बघ. गणपतीचा जय जयकार.
मोरया.
मोरया गणपती बाप्पा. आम्हाला गणपतीला दुर्वाची गरज नाही पडत, आमच्याकडे आहे दुर्वा.
मोरया मोरया.
बाप्पाचे आगमन झालेले आहे, तर चला आरतीला जाऊया. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर ते कोकण, तर चला बघूया.
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर
सुंदर हे कोकण, कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
या कोकणात या कोकणात हे गणेश चतुर्थीचा मोठा.
निसर्गरम्य सुंदर हे कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
गणेश पूजती लक्ष वेधती शक्ती सुरातून या कोकणात
गणेश चतुर्थी
या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण या कोकणात
गणेश चतुर्थीचा
महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. महाराष्ट्रामध्ये निसर्गरम्य सुंदर हे कोकण. या कोकणात गणेश चतुर्थीचा मोठा सण.
या कोकणात
रंगाने भिजला लालू माझा ग, रंगाने भिजला रंगाने भिजला.
Camera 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 camera.
Radha कृष्णाच्या जोडीला कोणी तोडणार नाही ग, राधा कृष्णाच्या जोडीला.
Camera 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 camera.
हा रिद्धी सिद्धी तुझा पती, गौराईला पाहुनिया नाचतोय सुंदर गजापती. सुखाचे आदर दयेचा सागर, हे सुखाचे आदर दयेचा सागर, पाहुनी मोहरलं मन. छन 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 छन, पायी वाजे तुझ्या पैंजण.
घे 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 तू तू डबल घे, डबल घे.
गणपती बाप्पाचा, गणपती बाप्पाचा. एक बार एक बार की जय.
मध्ये स्वप्न पडला स्वप्न.
भेटायला बोलवायचा, भेटायला बोलवायचा, भेटायला बोलवायचा.
जोरात जोरात जोरात.
करी इशारा हळूच हा तिला डाव्या.
किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने घडविला.
एक दोन जीबीचा होईल, लोड पण होणार नाही.
किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला.
हाय डेफिनेशन आहे ते, म्हणून शॉर्ट शॉर्ट करायचे.
किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला. मराठी मुलखाचा शिवरायाने घडविला. राजा रयतेचा बाली इतिहास घडविला. राजा रयतेचा बाली इतिहास घडविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला. किल्ला मराठी मुलखाचा शिवरायाने लढविला. राजा रयतेचा बाली इतिहास घडविला. करी काटोरी वैऱ्यांची हाहाकार तो उडविला. करी काटोरी वैऱ्यांची हाहाकार तो उडविला. राजा रयतेचा बाली इतिहास घडविला.
गणपती बाप्पांचं आगमन झालेले आहे, तर आज आहे गौरी आगमन. गौरी आगमनाला जाऊया.
आणलं.
ती गेले ना काला ओमकारला पाठवा ना. ती गेले ना.
आला आला.
तुला नेवाला नको उशीर लावू येवाला, बंधू आलाय तुला गणपतीचे सणाला.
डावल्या नदीवरना गौराली एकली, डावल्या नदीवरना बापानी देखिली लेक आली एकली, बापानी देखिली.
आणि बापानी देखिली आली एकली, बापानी देखिली.
नाही बापा एकली सगळं शंकर मुलारी, नाही बापा एकली.
आणि नाही बाबा एकली, सगळ शंकर मुरारी, नाही बाबा एकली देखिली.
नाही आई एकली सगळं शंकर मुला गौराली एकली, जावल्या नदीवर नाही बाबा एकली संग शंकर मुलारी, नाही बा बनवा एकली.
आणि नाही बंधवा एकली, संग शंकर मुरारी, नाही बंधवा एकली.
ते गेलं राहुली आम्ही आलो माहेरी, ते गेलं राहुली
आणि ते गेलं राहुरी, आम्ही आलो माहेरी, ते गेलं राहुरी.
ते गेलं राहुली आम्ही आलो.
थांब थांब थांब, वेट कर. लागेल लागेल लागेल.
कुठे जाऊ?
कुठं जायचंय?
इकडे इकडे.
कुठे?
देवाकडं ना.
गौर गौर मोरया.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती बाप्पा मंगल मूर्ती, गणपती निघाले गावाला.
गणपती बाप्पा
मोरया. गणपती बाप्पा मोरया. मंगल मूर्ती.
हम्म. अरे गॅप त्या आयला नुसती किरकिर किरकिर नुसती रोजची यांची. अरे लय मागे राहिले, थांबा जरा. चल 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 चल.
गणपती बाप्पा
मोरया.
हे आलोय काय बरोबर?
हो हो सर्व आले. मार मार. बाईच्या गावात गेलो.
ए सार्थक, ए सार्थक
सोबत आहे.
ए तुझा हिरो पोहतोय.
तो आला. ए उडी नको मारू.
बोल आहे
हा जाम खोल आहे.
इथे नाही लागणार.
अरे जा तू आतमध्ये. ओय.
काय करतायत समजत नाही यार.
ए सिद्धांत इथे खोल आहे का बघ.
अरे नाही मार तुझा.
मार तू मार, काय खोल नाही.
अरे तिकडे नको मारू ए.
इकडे जा, इकडे इकडे जा.
दगड आहे.
नाही रे खोल नाही, जा तिकडे जा पुढे.
अरे इथे नको मारू ए बाबा. आर्यन तू काय उडी मारतोय? बरं इकडे ना, अरे इकडे दगडी आहे, तिकडे मार.
ए तू रेनकोट कुठे ठेवला?
हाय
आता पडले, आता पडले.
अरे इकडनं मार बाबा, लागला पायाला बाबा, हळू हळू.
इकडं हळू.
दगडी कशा पण दोन्ही इकडे असतील खाली. हा इथून मार.
अ, मार लवकर, काय ते मार. हा.
नाही नाही.
झाले का?
झाले. ए पार्ट घे काका.
अरे तिकडून आणायचा काय?
एकदम छोटी होती.
गणपती बाप्पा मोरया, पुढच्या वर्षी लवकर या. माझा व्लॉग आवडला असल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. धन्यवाद.